मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण संख्येची दर्शनी किंमत नाणी नोटा व दांडे सुट्यांच्या मदतीने कसं सांगता येईल ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम एकक, दशक, शतक, हजार असं आपल्याला आखून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला विद्यार्थी उभे करायचे. बघा, एककाच्या घरामध्ये नेहा आहे, दशकाच्या घरात शैला, शतकाच्या घरात राम आणि हजाराच्या घरात गणेश आहे. बघा, आता मी नेहाकडे 3 सुटे दिलेले आहे, शैलाकडे 3 दशक दिलेले आहे, रामकडे 3 शतकपाट्या दिलेल्या आहे आणि गणेशकडे 3 हजाराचे ठोकळे दिलेले आहे. तर बघा, प्रथम दर्शनी आपल्याला प्रत्येकाकडे 3 वस्तू दिसत आहे, म्हणजे प्रत्येकाकडे 3च आहे. त्या 3ची किंमत मात्र त्याच्या स्थानानुसार बदललेली आहे, जी आपण स्थानिक किमतीमध्ये बघितलेली आहे. जशी गणेशकडे असलेल्या 3ची किंमत 3000, रामकडे असलेल्या 3ची किंमत 300, शैलाकडे असलेल्या 3ची किंमत 30 आणि नेहाकडे असलेल्या 3ची किंमत फक्त 3. म्हणजे ती झाली स्थानिक किंमत. परंतु जी आपल्याला दिसत आहे, जी संख्या आपल्याला दिसत आहे 3, बघा गणेशकडे असलेल्या 3ची दर्शनी किंमत 3च आहे, म्हणजे जी आपल्याला दिसत आहे 3. आणि रामकडे असलेल्या वस्तूंची दर्शनी किंमत 3च आहे, शैलाकडे असलेल्या वस्तूंची दर्शनी किंमत 3च आहे आणि नेहाकडे असलेल्या वस्तूंची दर्शनी किंमत 3च आहे. म्हणजे जी आपल्याला प्रथम दर्शनी दिसते ती त्या वस्तूंची दर्शनी किंमत. चला तर आपण हेच आता नाणी व नोटांच्या मदतीने बघूया. चला तर पुन्हा एकदा असंच एकक, दशक, शतक, हजार आपल्याला आखून घ्यायचे आहे. एककाच्या घरात नेहा, दशकाच्या घरात शैला, शतकाच्या घरात राम, हजाराच्या घरात गणेश. बघा, नेहाकडे मी 3 एककांची नाणी दिली, दशकाच्या घरात शैलाकडे 3 दहाच्या नोटा आहेत, शतकाच्या घरात रामकडे 3 शंभरच्या नोटा आहेत आणि हजाराच्या घरात गणेशकडे 3 हजाराच्या नोटा आहेत. बघा, प्रत्येकाकडे 3 3च आहे, म्हणजे गणेशकडे असलेल्या 3 हजारांच्या नोटांची दर्शनी किंमत 3, रामकडे असलेल्या 3 शंभरच्या नोटांची दर्शनी किंमत 3, शैलाकडे असलेल्या 3 दहांच्या नोटांची दर्शनी किंमत 3 आणि नेहाकडे असलेल्या 3 नाण्यांची दर्शनी किंमत 3. म्हणजे आपल्याला प्रथम दर्शनी जे दिसत आहे सगळ्यांकडे तीन तीनच आहे, म्हणून प्रत्येकाकडे असलेल्या पैशांची दर्शनी किंमत 3. मात्र प्रत्येकाकडे असलेल्या या पैशांची स्थानिक किंमत मात्र वेगळी आहे. म्हणजेच जे आपल्याला प्रथम दर्शनी दिसत आहे, जी किंमत दिसत आहे ती त्या संख्येची दर्शनी किंमत होय. तर अशा रीतीने आपण विद्यार्थ्यांना दर्शनी किंमत समजावून सांगू शकतो. धन्यवाद.